श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी गटाच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलकडून आज श्री दत्त देवस्थान नृसिंहवाडी येथे श्रीफळ वाढवून संवाद दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्री दत्त चरणी श्रीफळ वाढवण्यात आलं. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमास सुरुवात झाली. 24 जुलै रोजी मतदान होणार आहे, तर 25 जुलै रोजी निकाल घोषित होणार आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी गटाकडून आज संवाद दौरा सुरू करण्यात आला. यावेळी बोलताना गणपतराव पाटील म्हणाले की सत्ताधारी गटाकडून सभासद शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. ऊस विकास योजना राबवून एकरी 150 ते 200 टनाचं उद्दिष्ट घेऊन कारखाना काम करीत असताना यामध्ये मोठं यश येत आहे. कारखाना कार्यक्षेत्र आणि इतर जिल्ह्यातील सुमारे 8500 एकरावर क्षारपडमुक्तीचं काम झालं असून 3500 एकरावर प्रत्यक्ष उत्पादनास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं आहे. कारखान्याच्या वतीनं विविध ऊस विकास योजना राबवण्यात येत असून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतोय. सत्ताधारी गटाने कायमच सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन आतापर्यंत काम करीत आल्यानं सर्व सभासदांचा निश्चित आम्हाला विश्वास आणि पाठिंबा मिळेल. गावागावातील सभासदांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि पुन्हा एकदा सर्वांगीण विकासासाठी आम्हाला पाठबळ द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी श्री दत्त साखर कारखान्याचे सर्व विद्यमान संचालक, कर्नाटक व महाराष्ट्रातील सभासद, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.